परळीमधील वान धरणावरती जलसमाधी आंदोलन आज दिवसभर सुरू होतं, मात्र ते आंदोलन आता स्थगित झालंय. वान धरणातलं पाणी नदीपात्रात सोडू नये यावरून ही मागणी लावून धरली होती. पूर्णतः दोन तासापूर्वी वातावरण जे आहे ते वान धरणावरती तापलेलं होतं. मात्र आता त्यानंतर बोलण्यासाठी माझ्यासोबत शेतकरी आहेत. काय मागणी लावून धरली होती, आंदोलन सुरू होतं, नदीपात्रामध्ये पाणी सोडू नये म्हणून?
ते आम्ही शेतकरी जवळपास दहा ते पंधरा गावचे शेतकरी रितसर पाणीपट्टी पाणी पावत्या भरतेत फाडतेत.
पिण्याच्या पाणी
जर वाहनात पाणी सोडलं नदीत तर आठ दिवसात तळ्यातलं पाणी वीस टक्क्यावर येते आणि मग आमच्या पिकायला पाणी मिळत नाही. परळीला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे मोठ्या सिटीला आणि प्रत्येक गावाला इकडल्या दहा ते पंधरा गावायली वॉटर सप्लायच्या विहिरी पाईपलाईन इथून झालेल्या आहेत, इथं सांडव्याच्या खालून झालेल्या आहेत.
पिण्या पिण्याच्या पाण्यात प्रत्येक खेड्याला
मग त्याला पाण्याचा प्रश्न गंभीर होतो आहे. त्यासाठी सरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निर्णय असा घेतला शेतकऱ्यांनी की जल <clears throat> जलसमाधी आंदोलनाची तयारी केली आणि आतमध्ये शिरलो.
पाणी सोडू देत नाही.
पाणी वाहनात आम्ही सोडू देणार नाही.
तहसीलदार जे आहेत ते तुम्हाला असं पण म्हणाले की आम्ही काही तुम्हाला मधी जा म्हणलंय की असं जे आहे ते आंदोलन करते, तहसीलदारांना असं म्हणजे बोलले होते. म्हणजे
नाही नाही बोललेली. हं? आम्ही पाणी सोडू देत नाहीत एवढं आमचं म्हणणं आहे नदीपात्रामध्ये. हं. आम्ही शेतकरी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे हा. काय प्रत्येक गावाचा म्हणजे वीस पंचवीस गावाला योजना आहे हा. नदीपात्रामध्ये पाणी सोडत एक महिना पाणी खाली हायवे रोड पसतो जायला लागतंय, तोपर्यंत पाणी तळ्यामध्ये एक थेंब राहत नाही. पुन्हा काय प्यायचं आम्ही?
ज्या पद्धतीने प्रशासन या मागणीवरून कारवाई करते ती योग्य पद्धतीने करते का प्रशासनाकडून उशीर होतोय?
नाही ना, उशीर होत आहे त्याली. ते काय पाणी सोडून देतील पुन्हा मग आमचं संपल्याच्या नंतर पुन्हा काय करणार? आमचं बंद करून टाकणार, आमचं पिण्याचंही पाणी बंद करून टाकणार पुन्हा ती.
शेतीचं बंद होतं आणि पिण्याचं बी अडचण
शेतीचं तर सोडावा मनानंच बंद होतं, पण पिण्याचंही बंद होत आहे ना.
अडचण.
हं? शेतीचं तर मनानंच बंद होतं, पण पिण्याचंही बंद होत आहे ना.
वाहनात अजिबात पाणी सोडू नये असं शेतकऱ्याच्या आणि इकडल्या सर्व नागापूर गटाचंच मत आहे.
वाहन वाहन धरणामध्ये पाणी सोडू नये नदीपात्रामध्ये, एवढं आमचं म्हणणं आहे. हां.
काय जर पाणी सोडलं तर काय स्थिती राहू शकते?
हे बघा, एक महिना जर पाऊस लेट पडला, लेट झाला, जूनच्या ऐवजी जून जुलैमध्ये जर पाऊस झाला, जून जुलैनंतर पाऊस झाला तर ह्या तळ्यातून पाण्याचा पिण्याचा प्रश्न खूप अवघड होईल. कारण का पाणी तळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राहणार नाही, दहा टक्के नाही पाच टक्केसुद्धा पाणी राहणार नाही. त्यामुळे परळी असेल, आजूबाजूचे पाच पंचवीस खेडे गावातले जे नळ योजनेचं पाय पाणी जे आहे हे सर्व बंद होऊन जाईल. त्यामुळं पाणी हे सोडता कामा नये. पाणी जर सुटलं तर खूप वाईट परिस्थिती निर्माण होऊ शकते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र पाहिलं गेलं तर पाण्याची पातळी जी आहे ती पूर्णतः कमी झाली आणि नदीपात्रात जर पाणी सोडलं तर पाणी फक्त वीस टक्केच राहू शकतं अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आल्याचं प- पाहायला मिळतंय. एकीकडं हे सर्व अपडेट्स दाखवताना परळीचे तहसीलदार व्यंकटेश मुंडे हे पत्रकारांचे कॅमेरे बंद करा ही मागणी देखील त्यांनी केली होती. ही पत्रकारांना धमकी म्हणावं का हा प्रश्न देखील प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. मात्र या मतदारसंघाच्या ज्या विधान परिषदेच्या नेत्या आहेत पंकजा मुंडे मंत्री, ते त्यांनी हा जो प्रश्न उपस्थित केला होता यावरून त्या काय प्रतिक्रिया देतील का, माजी मंत्री धनंजय मुंडे हे नेमकं काय प्रतिक्रिया देतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. नियोजित कार्यक्रम हे माजी मंत्री आणि मंत्र्यांचे परळीमध्ये चालू असताना दुसरीकडे जे आहे ते हे या ठिकाणी जलसमाधी आंदोलन देखील सुरू होतं आणि पूर्णतः दोन तासापूर्वी हे वातावरण या वान धरणावरती तापल्याचं देखील पाहायला मिळत होतं. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूद सूर्योदय मीडिया, Beed, परळी.